माझा फोटो, माझा नंबर घ्या, माझा नंबर घ्या, माझ्या आई बापाला.
नमस्कार, मी पोतराज Lakhan Sasane. व्हिडिओ बनवण्याचं कारण आज आंबेगाव, तालुका केडगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी काही पोतराजांवर मारहाण केलेली आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर ते पोतराजांचा गुन्हा की ते रात्री कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या घरी जात असताना रात्री 11 साडेअकराच्या दरम्यान काही गावातल्या गावगुंडांनी त्यांना चोर म्हणून मारहाण केलेली आहे. पण ते चोर नसताना त्यांच्या बॅगेच्या टायमाला चेक केल्या तर त्याच्या देवीचा साज अभ्रंग भेटला. एवढं माहीत असून सुद्धा की त्यांना भरपूर मारले. या गोष्टीचा आमचे महाराष्ट्र पोतराज सेना संस्थापक रामदास कनगरे, मी स्वतः Lakhan Sasane, ज्ञानेश्वर जगधने, नवनाथ भाग्यवंत, आप्पासाहेब वैरागर, आमच्या सर्व टीमकडनं या गोष्टीचा निषेध करण्यात येत आहे. आणि पोतराज महासंघ मनोजदादा भडकवाड, पोतराज अण्णा नन्नवरे यांनी त्या गोष्टीची बघून तिथे जाऊन त्या ठिकाणी जाऊन पोतराजांवर हाणमार झाल्यामुळं ते त्या जागेवर जाऊन तिथं त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर त्या आरोपींना सजा अशी झाली पाहिजे की उद्या एखाद्या बाळ पोतराजावर या कोणत्याही पोतराजावर अन्याय होऊ नये, एवढीच आमची इच्छा आहे. जय लाखा.